शहरात काही दिवसांपूर्वी महिला डॉक्टरने दोन पोलीस अधिकाऱ्यांच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. पोलिसांना डॉक्टरच्या पोस्टमॉर्टमचा अहवाल PM report हा प्राप्त झाला असून या अहवालात मृत्यू गळफास घेऊन झाल्याचं स्पष्ट झालंय. डॉक्टरच्या शरीरावर इतर कोणतेही जखम किंवा आघाताच्या खुणा हे आढळल्या नाहीत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या प्रकरणात तपास फलटण पोलिसांकडून सुरू आहे. मृत डॉक्टर तसेच प्रशांत बनकर आणि PSI Badne यांच्या mobile call details record CDR पोलिसांच्या हाती लागले. तपासात असं समोर आले की मृत्यूच्या काही वेळाआधी डॉक्टर आणि बदने यांच्यामध्ये फोनवर संभाषण झालं होतं. या कॉल रेकॉर्डमुळे तपासाला महत्त्वाचा धागा मिळाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान PSI बदनेनं आपला मोबाईल फोन अद्याप पोलिसांच्या ताब्यात दिलेला नाही, त्यामुळे त्याच्या फोनचा तपास हा प्रलंबित आहे. पोलिसांकडून पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार बदनेनं आपल्या जबाबामध्ये मृत डॉक्टरसोबत केवळ मैत्रीचे संबंध असल्याचे सांगितले. मात्र दोघांमधील कॉल रेकॉर्ड्स आणि मेसेज तपासल्यानंतर यामागचं खरं नातं आणि कारण स्पष्ट होणार आहे. तसेच मृत डॉक्टरनं लिहिलेल्या पत्रातील हस्ताक्षर तपासणीसाठी फॉरेन्सिक प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आलं असून त्या अहवालाची प्रतीक्षा पोलिसांना आहे. हा अहवाल आल्यानंतर मृत्यू हा आत्महत्येचा आहे की काही संशयास्पद बाब आहे याचा उलगडाही होणार आहे. फलटण पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास वेगानं सुरू आहे. डॉक्टरच्या मृत्यूमागील सत्य लवकर समोर येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.